एक लाईट.
आळेफाटा पोलीस स्टेशनला राजुरी उंच खडक रस्त्याला घडलेला प्रकार जो होता का, जी मुलं आणि गाडी जी फिरत होती आणि ते सर्वे चालू होता असे अ, त्या त्यांचं म्हणणं होतं. त्यानुसार अ, त्या अ, त्यांना जा विचारला आणि आळेफाटा पोलीस स्टेशनला पथकाला कळवलं. ही सगळा दिवसभराचा प्रकार घडला. आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि आता वाजलेले आहेत, सात वाजून गेलेले आहेत. अ, तुमच्याकडे आता जी तक्रार दिलेली होती त्याचा कागद आहे. अ, काय अ, प्रकार घडला दिवसभरात सांगा.
अ, संबंधित जी एजन्सी आहे, आता Tejashwi Vishal Asarkar big business solutions हे हेड ज्या अहिल्यानगरचे आहेत, यांची एक एजन्सी काम करत असते. म्हणजे ज्या इलेक्शनच्या ज्या प्रचार यंत्रणा असतात त्यांचा सर्वे घेण्याचा, त्याच्या संबंधित माहिती गोळा करण्याचा, ती संबंधित ज्यांच्यासाठी ते काम करतात त्यांना ती माहिती पुरवण्याचे काम ही संबंधित एजन्सी करत असते. मग आता सकाळचा जो प्रश्न आमचा जो होता की त्या एजन्सीने कोणाच्या परवानगीने किंवा कोणाच्या याच्यानुसार मतदारांचे मोबाईल नंबर घेतले किंवा काय घेतले, त्या त्याच्यानुसार आमच्या मनात जे प्रश्नचिन्ह निर्माण झालं त्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडं त्या गोष्टीची चौकशी करण्याची मागणी केली. ती ती एकदम प्रामाणिकपणे त्यांनी कोणत्याही पक्षपात न करता पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा संबंधित आपले निवडणूक धाडपथकाचे का अधिकारी असतील, त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने हा मुद्दा हाताळला. त्यांनी संबंधित यांच्यावर कारवाईसुद्धा केलेली आहे. त्यांना एक समन्ससुद्धा या निमित्ताने बजावण्यात आलेली आहे. ही त्या एजन्सीची समन्स आहे. याच्यात स्पष्टपणे त्यांनी उल्लेख केलेला आहे का अशा पद्धतीने समजा तुम्ही कोणत्या उमेदवारासाठी तुम्ही जर सर्वे करत आहात किंवा माहिती गोळा करत आहात तर त्यासाठी एक संबंधित विभागाची परमिशन घेऊन केलेलं कधीही चांगलं राहील. हे जे वाद निर्माण होतात हे विदाऊट परमिशन काम केल्यामुळे झाले असतील. प्लस त्यांनी जो कामाचा मुद्दा होता, त्यांच्या सर्वे करण्याची जी पद्धत होती त्याबाबत आमची साशंकता अजूनही होती आणि ते अजूनही आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना ही परवानगी आता नाकारलेली आहे. ते त्यांच्या गावाच्या ठिकाणी प्रस्थान त्यांनी केलेलं आहे. परंतु याच्यात एक गोष्ट तुम्हाला प्रामुख्याने लक्षात येईल, ही जी संबंधित एजन्सी आहे ही कोणी हायर केली, ही काय त्यांच्या मनाने सर्वे करायला इथं आलेली नव्हती. ही संबंधित एजन्सी हे संबंधित जे समोरचे उमेदवार आहेत आमच्या, त्यांनी त्यांच्या स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी म्हणजे इथं आणलेली एजन्सी होती. हे सर्व बाहेरचे लोकच आहेत. त्यांनी जी गाडी वापरली त्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर जर तुम्ही चेक केला तर तो पूर्णपणे समर्थ शैक्षणिक संकुल बेल्हेच्या नावाने.
म्हणजे आज जो आमचा मुद्दा आहे, ठीक आहे, आज त्यांनी पैसे वाटले नाही वाटले हा मुद्दा दोन मिनिटं तुम्ही बाजूला ठेवा. आमचा तर आरोप येतो शंभर टक्के त्यांनी हा करण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला. आज सापडला नाही म्हणून चोर आम्हाला म्हणता येत नाही. परंतु आमचा जो प्रामुख्याने जो मुद्दा होता की आज अख्खा महाराष्ट्र अजितदादांच्या जाण्याचा दुखवटा पाळतोय, पण समोरचा उमेदवार काय करतोय? त्यांची ही एजन्सी अजितदादांच्या दुखवट्यात सुद्धा काम करते, लोकांना आमिष देते. मग तुम्हाला नक्की काय करायचंय? संबंधित अधिकाऱ्यांनी चांगली कारवाई केली, साहेबांनी पण त्यांना खडसावून सांगितलं की या चुकीच्या पद्धतीने तुम्ही कोणतीही कारवाई करू नका. तुम्हाला जर प्रचार करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, समाजात शुद्ध नव्हता हे शंभर टक्के याच्यातून सिद्ध होते. आणि त्यांनी आता कितीही नाही म्हटलं तर शेवटी सर्वसामान्य जनतेला आज समजलेलं आहे का यांना प्र लोकांमध्ये जाऊन काय करायचं होतं. आणि माननीय अजितदादांना आदरांजली व्हायचं सोडून ते लांबच द्या, पण या संबंधित उमेदवारांची आपण मान एक मानसिकता आपण जी बोलतो, आपल्याला जर आपल्या एखाद्या घरातला व्यक्ती गेला तर आपल्याला जे दुःख होतं तो दुखावटा आपण त्या त्या ठिकाणी पाळत असतो. पण ह्या उमेदवारांची ती थांबण्याची सुद्धा मानसिकता नाही आहे.
पण आत
आज माणूस म्हणून या ठिकाणी समोरचे उमेदवार हे हरलेले आहेत. उद्या निकालात काय होईल ते मला माहीत नाही, पण सर्वसामान्य जनता ही नक्कीच या गोष्टीचा विचार करेल की आपला कुटुंब प्रमुख गेलेला असताना आज ह्या पद्धतीने जर हे प्रचार यंत्रणा राबवत असतील तर यांच्या मनात नक्की काय चालले? यांना जनतेची कामं करायचीत की स्वतःचे फायद्याचे सगळे विषय मार्गी लावायचे? यापासून आमच्या शासन ही कायम राहील. आणि हे आज अजितदादा म्हणजे आज अजितदादा हा माणूस असा होता, हा कामाला प्राधान्य देणारा माणूस होता, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारा माणूस होता. त्यांना आदरांजली देताना तुम्हाला आम्ही आज विरोधी पक्षाच्या लोकांना आम्हाला कळतंय का आपण प्रचार यंत्रणा बंद ठेवली पाहिजे, साहेबांना आदरांजली दिली पाहिजे, पण त्यांच्याच पक्षाचे उमेदवार आज हे अशा पद्धतीने वागत असतील हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
विषय असा आहे, हा एक मुद्दा झाला, परंतु एक एक एकीकडं समजा ती एजन्सी होती, ती काम करत होती, बरोबर? तर ती एजन्सीचे जे तुम्ही इकडं इथं आणल्याच्या नंतर तक्रार दाखल केली, तक्रार दाखले दाखल केल्याच्यानंतर आता तुमच्याकडं जी एजन्सी आहे दिवसभराच्या ज्या चौकशा झाल्या त्यातून तुमचं समाधान झालं आहे का?
तक्रार दाखल झाली होती आमची. आता कसं असतं पत्रकार साहेब, याच्यामध्ये कायद्यात बसणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट केली का संबंधित पत्रकार जे होते, जी एजन्सी होती तिला ह्या पूर्ण प्रक्रियेतून बाद करण्यात आलं. म्हणजे त्यांचा हेतू शुद्ध नव्हता हे साहेबांच्या सुद्धा लक्षात आलं. आता शेवटी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे सापडला तो चोर आणि नाही सापडला तो, शेवटी हाच मुद्दा इथं तुम्हाला प्रामुख्याने लक्षात घ्यावा लागेल. त्यांचा हेतू शुद्ध नव्हता, ते संबंधित उमेदवारासाठी इथं आले होते हे याच्यातून तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. ते काय आज तुमच्यासारखे पत्रकार बंधू आहेत, तुम्ही आम्हाला विचारताय, तुम्ही विरोधी उमेदवाराला सुद्धा विचारताय, तुमचा हेतू शुद्ध आहे, तुम्ही सर्व लोकाभिमुख तुम्ही पत्रकार करताय. तसे या कंपनीचा हेतू होता का?
पण त्या या जे काही जे पथक होतं त्या पथकाने सांगितल्याप्रमाणे ही जी एजन्सी होती ती कामाला या ठिकाणी काम करत होती, परंतु या ठिकाणी
पण ही एजन्सी ही एजन्सी या पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीसाठी काम करणारी एजन्सी साहेब, तुमच्या लक्षात येत नाही हे.
परंतु हे संमतीपत्र जे समजपत्र दिलेलं आहे ते तुम्ही तुमच्या हातात घेतलं, याचा अर्थ असा होतो की तुम्ही पण ह्या उत्तराला समाधानकारक आहात.
साहेब, याच्यात
दुसरी गोष्ट, ही तक्रार तुम्ही मागं घेणार का? आणि अजून एक असं गोष्ट होती की तुम्ही दुपारपर्यंत तक्रार केली, आता तुम्ही ते समजपत्र हातात घेऊन असं दाखवताय की तुम्हाला समाधानकारक झाले.
याच्यात याच्यात आम्हाला फक्त आम्हाला लोकांची अजिबात दिशाभूल या ठिकाणी होत नाहीये.
कुठेतरी लोकांची दिशाभूल होते ना.
कायद्याच्या गोष्टीत काही गोष्टी बसायला लागतात. आम्हाला जेवढा प्रयत्न आमच्या माध्यमातून करता आला सत्यता बाहेर काढण्याचा, तो सकाळपासनं सक्षमपणे आम्ही केलेला आहे. शेवटी अधिकारी आहेत, त्यांना काही गाईडलाईन्स आहेत. आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या गाडीत कॅश न सापडल्यामुळं त्यांना त्यांच्या पुढचा गुन्हा त्यांना नोंद करता येत नाहीये. शेवटी त्यांना त्यांच्या हात सुद्धा कायद्याने बांधलेले आहेत, पण त्याच्या मागचा मोटिव्ह जो होता ना तो आम्हाला लोकांपर्यंत आणायचा होता. आम्हाला हे जे समजपत्र हे आमच्यासाठी नाहीये मॅडम, हे त्या संबंधित एजन्सीसाठी काढलं. आमची उद्याची भूमिका जी आहे, समजा तुम्ही जसं बोलताय गुन्हा आम्ही माग घेतात, आमची मागणीच पहिल्यापासून ती होती, परंतु आता डिपार्टमेंटने जे जसा मुद्दा हात हाताळला, त्यांनी या संबंधित एजन्सीला का इथून काम करण्याची परवानगी नाकारली. त्या पद्धतीने आता त्या कायद्याच्या चौकटीत जर तुम्ही बघितलं तर तिथपर्यंत हा केलेला कार्यवाही डिपार्टमेंटची शंभर टक्के बरोबर वाटते आम्हाला. त्याच्यात त्यांनी कुठेही कसूर केलेला नाहीये. संबंधित पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आमचे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, त्यांनी त्यांना कायद्यात बसेल एवढी शिक्षा त्यांनी शंभर टक्के केली. पण त्याच्या मागचा हेतू जो होता ना त्या एजन्सीचा, आम्ही सकाळपासून तोच सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय का जो हेतू होता, जो चुकीचा हेतू होता, तो आम्हाला लोकांसमोर आणायचा होता. निवडणूक निर्णय अधिकारी इथं आहेत, त्यांना तुम्ही विचारणा करू शकता. आज जी समज काढायची वेळ तुमच्यावर जी आली आहे निवडणूक अधिकाऱ्यांना, ती कशामुळे आली आहे?
पण एकंदरीत असं समोरून आता एक बाईट पाहिली मी, त्याच्यामध्ये असे आढळण्यात आलं का हा राजकीय जे ते चालून षडयंत्र करून आरोप केला जातोय. मग याच्यावरती
साहेब, षडयंत्र असतं तर औरंगाबादची किंवा एवढ्या लांबची लोक इथं काय करतात? ते वर्ध्यावरून लोक इथं काय कशासाठी येतात? बरं ठीक आहे, षडयंत्र करायचं होतं मग तुम्ही स्वतःची गाडी वापरायला कशाला दिली? समर्थ शैक्षणिक संकुलाची गाडी कशाला वापरायला दिली? तुम्ही बोलताय हात दाखवला गाडी थांबली. अहो ते पोरांनी स्वतः तुमच्या समोर, सकाळी पत्रकार बंधू होते, त्यांच्या समोर मान्य केलं की ही गाडी आम्हाला सकाळपासून गाडी फिरवते आणि तुम्ही लोकांची दिशाभूल करताय कशासाठी? पद भोगण्यासाठी. अहो तुम्हाला दादांचा दुखवटा धड पाळता येत नाही. ज्या माणसाने महाराष्ट्रासाठी संपूर्ण आपलं आयुष्य खस्त केलं, आज आम्ही विरोधक असून सुद्धा दुखवटा पाळतोय आणि तुम्हाला एवढं एक दिवस शेट तीन दिवसाचा दुखवटा होता, आजच्या दिवस यंत्रणा बंद ठेवली असती काय तुमचं बिघडलं असतं साहेब? तुम्हाला वापरायचे होतं ना यंत्रणा, वापरा ना उद्यापासून. तुम्हाला द्यायचे होते ना लोकांना आमिष, तुम्ही द्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने चुकीचा प्रचार करा, पण दादांना एक आदरांजली म्हणून तरी एवढं भान आपण बाळगायला पाहिजे होतं. ही आमची प्रामाणिक भूमिका आहे.
Audio Jungle.